शेकडो रुपये खर्च करून मुंबईतील अंधेरी इथे पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलाची पुनर्बांधणी करण्यात आली आहे. मात्र पुनर्बांधणी झाल्याच्या नंतरही गोखले पुलाला आणि त्याच्या लगत असलेल्या बर्फीवाला पूल हा गोखले पुलापेक्षा दोन मीटर खाली असल्याचं पालिका प्रशासनाला आता लक्षात आलंय. यानंतर पालिका प्रशासनाच्या कामावरती खूप मोठं प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित केलं जात आहे. आता तांत्रिक पद्धतीनं हा पूल बर्फीवाला पुलाला जोडला जातोय आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी.
मुंबईतील अंधेरी येथे पूर्व पश्चिमेला जोडणारं गोखले पूल धोकादायक ठरवल्यानंतर त्याचं पडकाम करून पुनर्बांधणीचं काम सुरू झालं आणि या संपूर्ण प्रक्रियेला एक ते दीड वर्ष लागलं आणि अखेर हा पूल नागरिकांसाठी नुकताच सुरू झाला. मात्र पूल सुरू झाल्यानंतर या पुलाला घेऊन एक नवीन समस्या ही समोर आली. आपण पाहू शकतो, मी आता सध्या याच पुलावर आहे. हा जो आपण मागे पाहू शकतो हा जो बर्फीवाला पूल आहे तो जुहूवरून या गो गोखले पुलाला जोडला जातो. मात्र आपण पाहू शकतो हा जो पूल आहे, जो गोखले पूल आहे आणि जो बर्फीवाला पूल आहे, या पुलाला घेऊन आपण पाहू शकतो इकडे जो दोन मीटरचा अंतर आहे, हा जो पूल आहे ह्याला वरती थोडं उचलून आपण पाहू शकतो या या गोखले पुलाला पुन्हा पुन्हा जोडू शकतो असा अहवाल या संपूर्ण जो, जो पालिका प्रशासनाकडे सादर करण्यात आला होता. मात्र या संपूर्ण प्रोसेसला आपण पाहू शकतो जवळपास तीन ते चार महिने जाऊ शकतात. महत्वाचा म्हणजे हा संपूर्ण परिसर आहे तो रहदारीचा परिसर आहे. म्हणजे आपण पाहिलं अंधेरीमध्ये एम I D C असेल व मोठमोठे कंपनी असेल व इकडे मोठ्या संख्येने जे स्थानिक नागरिक असेल, तसंच हा जो पूल आहे तो जुहू असेल, सांताक्रूज असेल, तसंच जोगेश्वरी या संपूर्ण इकडे राहणाऱ्या नागरिकांसाठी हा खूप सोयीचा पूल होता. मात्र हा पूल तोडल्यानंतर नागरिकांना मोठ्या संख्येने वाहतूक कोंडीचा सामना हा करावा लागला होता आणि अखेर हा पूल सुरू झाल्यानंतर पुन्हा ह्याच्यात नवीन समस्या आली. मात्र ही समस्याचा देखील तोडगा आता काढण्यात आला आहे. मात्र संपूर्ण प्रक्रियेला किती वेळ जाईल हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन ललित चौधरीसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, Mumbai.